शारदाताई रात्री झोपण्या अगोदर बाहेरचा दरवाजा उघडा आहे की काय म्हणून चेक करण्यासाठी आल्या. अचानक वरून येणाऱ्या आवाजाने त्या चकित झाल्या. प्रकाशराव तोपर्यंत झोपले होते. शारदाताई तिथेच पायऱ्यांजवळ उभ्या राहिल्या. वरून सुनेचा आणि मुलाच्या भांडणाचा आवाज येत होता. माझ्या सगळ्या अपेक्षांवर पाणी फिरलं, हा सुरभीचा आवाज होता. तेव्हा रोहन म्हणाला, अच्छा, तुझ्या काय अपेक्षा होत्या एकदा मला सांग तरी. तुझी ही अपेक्षा होती की सासरी आल्यानंतर तुला एखाद्या राजसिंहासनावर बसवलं जाईल? तू कुठली महाराणी आहेस का? तुझ्या आईपतीपेक्षा तुला चांगलं घर मिळालं आहे, त्याची किंमत ठेवायला शिक. अपेक्षा फक्त तुलाच आहेत का? आम्हाला तुझ्याकडून अपेक्षा नाहीत? सासरी आल्यानंतर सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या जातात. तू अगोदरच स्वप्नांमध्ये वेगळीच दुनिया बसवली आहेस. तुला घरातली लोकं तेव्हाच आपलं समजतील जेव्हा तू त्यांना आपलं म्हणशील. तुझा नवरा कोणाचा तरी मुलगा आहे, भाऊ आहे. तू घर सोडून आली आहेस तर तुला त्यापेक्षाही चांगलं मिळालं आहे. तू आपल्या पहिल्याच बाळाला घरातल्या कोणालाही न सांगता अबॉर्ट केलं. किती दिवस तुझ्या चुका झाकून ठेवू? प्रत्येक आई वडिलांप्रमाणे माझ्या आईवडिलांना पण नातवंड हवी आहेत. जर त्यांना ही गोष्ट समजली तर किती दुःखी होतील ते. जर तू माझ्याबरोबर खुश नाहीस तर का माझ्याबरोबर राहत आहेस? तुला जिथे जायचं आहे तिथं निघून जा. रोज रोजच्या या भांडणाला मी थकून गेलो आहे. रोहनचा आवाज ऐकून शारदाताईंना धक्काच बसला. मुलाच्या लग्नाला तीन वर्ष झाले होते. दिसताना तर सगळं व्यवस्थित दिसत होतं. लग्नानंतर ते दोघे वीस दिवस हनीमूनलाही गेले होते. फेसबुकवर रोज नवीन फोटो टाकत होते. हातावर एक दुसऱ्यांच्या नावाचा टॅटू बनवला होता. हनीमूनवरून परत आल्यानंतर ही प्रत्येक विकेंडला बाहेर डिनरला मित्रांच्या आणि नातेवाईकांच्या घरी येणं जाणं रुटीनमध्ये होतंच. पण सुरभी सुरुवातीपासूनच हट्टी होती. रोहन तर ऑफिसला निघून जात होता. सुरभी कधीच आपल्या सासू सासऱ्यांबरोबर बसून जेवण करत नव्हती. शारदाताई जेवण बनवत होत्या आणि तिला जेवण करायला आवाज देत होत्या, पण ती भूक नाही म्हणून सांगत असे आणि नंतर येऊन आपल्या जेवणाचं ताट घेऊन रूममध्ये जात. शारदाताईंनी पण लहान समजून तिच्याकडे लक्ष दिलं नाही. लग्नाच्या एक वर्षानंतर रोहन एके दिवशी शारदाताईंना म्हणाला, सुरभीला जॉब करायचा आहे, तू तिला जॉब करण्यासाठी परवानगी दे. घरात बसून बसून ती कंटाळली आहे. शारदाताईंनी तिला परवानगी तर दिली, पण त्यांना या गोष्टीचे दुःख होते की घरातलं कोणतं काम करणं तर दूरच, ती स्वतःची कपडेसुद्धा मशीनला लावत नव्हती. शारदाताई सगळ्यांची कपडे धुत होत्या. बघितलं तेव्हा डोकं दुखतंय, कधी उलटी, हीच दिनचर्या होती सुरभीची. दिवसभर आजारी दिसत असे.
पण रोहन येताच नटून थटून दोघेही बाहेर जात असे. एके दिवशी शारदाताई सुरभीला डॉक्टरांकडे घेऊन जा म्हणाल्या. तेव्हा ती म्हणाली की तिचा गॉल ब्लॅडर रिमूव्ह झाला आहे म्हणून तिला नेहमी उलटी होते. ही गोष्ट तिच्या आईने अगोदर सांगितली नव्हती. तिच्या आईने त्याचा घटस्फोट आणि दुसऱ्या लग्नाबद्दल सांगितलं होतं. सुरभी त्यांच्या पहिल्या लग्नाची मुलगी होती. दुसऱ्या नवऱ्याची अगोदरच दोन मुलं होती. सगळ्या नातेवाईकांनी शारदाताईंना या स्थळासाठी नाही म्हणून सांगितलं होतं, पण शारदाताईंनी विचार केला, मुलगी सुंदर आहे, सुशिक्षित आहे. ज्या मुलीनं घरामध्ये एवढं सगळं बघितलं आहे आणि जास्तीत जास्त आपल्या आजोळी मामा मामी मावशी बरोबर राहिली आहे, तिला जास्त ॲडजस्ट करायचं माहीत असेल, ती जास्तच समजूतदार असेल. पण झालं त्याच्या उलट. त्यांनी तिच्या मनातून निगेटिव्हिटी दूर करण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती पॉझिटिव्ह विचार करतच नव्हती. शारदाताईंना सुरभीच्या आईने हे सगळं सांगितलं नव्हतं की सुरभी त्यांच्या दुसऱ्या लग्नानंतर त्यांच्याबरोबर राहत नव्हती. शारदाताईंना वाटत होतं ती तिच्या नोकरीमुळे आपल्या मामा मामीजवळ राहत आहे. लग्नामध्ये हुंडा घेतला नव्हता. मुलगा रोहनने पण खूप दिवसानंतर सांगितलं की सुरभी रागामध्ये स्वतःवर कंट्रोल ठेवू शकत नाही. कधी कधी स्वतः आपल्या हाताने तोंडावर मारून घेते. पण ही गोष्ट जर अगोदर सांगितली असती तर ही परिस्थितीच उभी राहिली नसती. तो आपल्या सासूबाईबरोबर तो आपल्या सासूबाईंबरोबर ह्या गोष्टीवरून फोनवर बोलत होता, पण आपल्या आई-वडिलांपासून लपवून ठेवत होता. कधी कधी रोहनची बहीण माधवी तिच्या माहेरी येत असे. एका रूममध्ये सगळे बसलेले असले की सुरभीला वाटत असे की तिच्या विरुद्ध सगळे बोलत आहेत. ती कधीच कुटुंबाबरोबर एकत्र बसत नव्हती. सुरभीची नणंद माधवी तिच्यापेक्षा तीन चार वर्षांनी मोठी होती. तिला एक वर्षाची मुलगीसुद्धा होती. रोहन आणि सुरभीच्या लग्नानंतर ती विदेशी गेली आणि तिथेच सेटल झाली. एके दिवशी शारदाताईंनी सुरभीला बोलावून समजवलं की तिच्याबरोबर भूतकाळात जे काही झालं आहे त्यासाठी आम्ही जबाबदार नाही. एवढं प्रेम करणारं सासर तुला भेटलं आहे, सगळ्या सुखसुविधा आहेत, तुला प्रत्येक प्रकारचं स्वातंत्र्य आहे. तुझ्या मनामध्ये जी असुरक्षिततेची भावना आहे त्याला काढून टाक आणि आपल्या वर्तमान जीवनाचा आनंद घे. रोहन शारदाताईंचा एकुलता एक मुलगा होता. मुलगी माधवी विदेशी गेली होती. शारदाताई आणि प्रकाशरावांना वाटत होतं की सगळ्यांनी प्रेमानं राहावं. प्रकाशरावांचा स्वतःचा बिझनेस होता. आर्थिक रूपात संपन्न कुटुंब होतं. सगळं चांगल्या प्रकारे चाललं होतं. भरपूर संपत्ती होती. रोहनला पण चांगल्या प्रकारे पॅकेज मिळालं होतं. सुरभीला कोणत्या गोष्टीची भीती होती हेच समजत नव्हतं. ॲबॉर्शन केल्यामुळे शारदाताई खूप उदास झाल्या. शारदाताईंनी सुरभीच्या आईला फोन केला. त्या आपल्या मुलीला समजावून सांगण्याऐवजी शारदाताईंनाच लेक्चर देऊ लागल्या. त्या म्हणाल्या, आत्तापासूनच तिच्यावर मुलांची जबाबदारी का द्यायची? आत्ताच तर त्यांचं नवीन लग्न झालं आहे.
मुलांना थोडं मज्जामस्ती करू द्या. माझं लग्न सतराव्या वर्षी झालं होतं. अठराव्या वर्षी तर सुरभीचा जन्म झाला होता. तेव्हा शारदाताई म्हणाल्या, तुम्ही सतरा वर्षाच्या होता, पण तुमची मुलगी सत्तावीस वर्षाची झाली आहे. ती तर लहान मुलगी नाही. तुम्ही तिला समजावण्याऐवजी तिच्या चुकांवर मला ऐकवत आहात. सुरभीला माहीत झालं की शारदाताईंनी तिच्या आईला फोन केला होता. तेव्हा तिने रोहनला ऑफिसमध्ये फोन करून रडून रडून सासूबाईंच्या विरुद्ध भडकवलं. रोहन घरी येताच आईला ओरडू लागला. शारदाताईंना आता सगळं लक्षात आलं होतं की त्यांचा मुलगा पण सगळं माहीत असून तिचीच बाजू घेत आहे. शारदाताईंनी त्या दोघांना स्वतःपासून वेगळं ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एक महिन्याच्या आतमध्येच फ्लॅट विकून आपल्या मुलासाठी आणि सुनेसाठी आपल्याच कॉलनीमध्ये आपल्या घरापासून थोड्या दूर अंतरावर एक फ्लॅट घेतला. म्हणजे ते सुखाने राहू शकतील. रोहन आणि सुरभी आपल्या नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले. त्यांना शिफ्ट होऊन दोन वर्ष झाले. या दरम्यान एका मुलीचा जन्म झाला. मुलगी पण एक वर्षाची झाली. अधूनमधून ते दोघेही शारदाताईंना भेटायला येत असे. त्यांना वाटत होतं मुलगी झाल्यामुळे दोघांच्यामध्ये आता वादविवाद होत नाही. पण असं नव्हतं. एके दिवशी शारदाताई नेहमीप्रमाणे प्रकाशरावांची वाट पाहत होत्या. संध्याकाळचे साडेसहा वाजले होते. तेव्हा अचानक फोनची रिंग वाजली. आज परत त्या दोघांमध्ये भांडण झालं. मी थोड्या वेळातच येतो. आता मला रोहनचा फोन आला होता. त्याने पटकन मला बोलावलं आहे. प्रकाशराव फोनवर म्हणाले. शारदाताई खूपच आश्चर्यचकित झाल्या, कारण आत्ताच पंधरा मिनिट अगोदर रोहन त्यांना भेटायला आला होता. कारण दोन तीन दिवसांपासून तो आला नव्हता. शारदाताईंनी त्याला चहा विचारला. तो चहा प्यायला बसला. तेवढ्यात सुरभीचा फोन आला. रोहन तिला म्हणाला, आईजवळ चहा पीत बसलो आहे, आत्ताच येतो. त्याने पटकन चहा संपवला आणि निघून गेला. रोहनचा फ्लॅट शारदाताईंच्या घरापासून शंभर फुटावर होता. अचानक असं काय झालं? प्रकाशरावांना जाऊन एक तास झाला होता. शारदाताईंनी विचार केला की स्वतः जाऊन बघते काय झालं आहे. त्या आपल्या मुलाच्या घरी गेल्या. बघतात तर सुरभी तिची बॅग पॅक करत होती. रोहन पण रागाने बसला होता. मुलाला विचारलं काय झालं, तेव्हा तो म्हणाला, मी घरी पोचलो तर दरवाजा बाहेरून लॉक होता. त्याने सुरभीला फोन केला पण तिने फोन उचलला नाही. चार ते पाच वेळा फोन केला तरीही तिने उचलला नाही. मी दरवाजात दहा मिनिट उभा होतो. लिफ्टमधून खाली जाण्यासाठी मी बटन दाबलं. तोपर्यंत सुरभी आली. खूपच रागात होती. ती म्हणाली, मी तुझी किती वेळ झालं वाट पाहत आहे आणि तू तुझ्या आईजवळ गेला होता. मी म्हणालो, मी तुला सांगितलं होतं की मी आईजवळ चहा पित आहे, यामध्ये एवढा राग येण्याची काय गरज आहे? सुरभी म्हणाली, मी तुझ्याबरोबर राहू शकत नाही, मी जात आहे. रोहनला पण राग आला. तो पण रागाने म्हणाला, निघून जा, मला पण तुझ्याबरोबर राहायचं नाही.
रोज रोज भांडणं, मी वैतागून गेलो आहे. वेगळं राहिल्यानंतरही सुरभीच्या व्यवहारामध्ये काहीच बदल झाला नव्हता. ती प्रत्येक वेळी रोहनबरोबर भांडण करत होती. तो ऑफिसमध्ये असताना तिचा फोन येत असे. संध्याकाळी ऑफिसमधून निघाल्यानंतर घरी पोहोचेपर्यंत कितीतरी वेळा फोन करत असे. कधी निघाला, कुठे पोचला, एवढा वेळ कुठे होता. रोहनचं लग्न झाल्यापासून त्याचं मित्रांना भेटणं, आपल्या आईवडिलांजवळ बसणं हे सगळं बंद झालं. सुरभी त्याला वेळच देत नव्हती. किती हौसनं रोहनचं लग्न केलं होतं. सुरभीचं प्रोफाईल जीवनसाथीवर पाहून शारदाताईंनी रोहनला मुलगी पाहायला पाठवलं होतं. सुरभी दिसायला सुंदर होती, हाईट पण चांगली होती, शिकलेली मुलगी होती. त्यावेळी तिच्या मामाजवळ पुण्याला एका कंपनीत जॉब करत होती. तिचे आईवडील नाशिकला होते. रोहनने खूप मुली बघितल्या होत्या. त्याने चांगल्या घरातल्या मुलींना नकार दिला. तो म्हणत असे, आमचे विचार जुळत नाहीत. हे ऐकून शारदाताईंना खूपच दुःख होत होतं. सुरभीला तो दोन तीन वेळा भेटला होता. ती त्याला आवडली, पण त्या दोघांची कुंडली जुळत नव्हती. सुरभीच्या आईचा लताताईचा शारदाताईंना फोन आला होता. त्या म्हणाल्या, वहिनी, आत्ताच्या काळात कोण कुंडली बघतं? तुम्ही या सगळ्या गोष्टींमध्ये पडू नका. आम्हाला तुमचा मुलगा पसंत आहे आणि तुम्हाला आमची मुलगी, हे भरपूर आहे. शारदाताई आणि प्रकाशराव लग्नासाठी तयार झाले. संध्याकाळी परत लताताईंचा फोन आला. तुम्हाला एक गोष्ट सांगणं गरजेचं आहे वहिनी. माझा घटस्फोट झाला आहे. माझं दुसरं लग्न तरुणबरोबर झालं आहे. त्यांना दोन मुलं आहेत. सुरभी माझ्या पहिल्या लग्नाची मुलगी आहे. शारदाताईंनी लताताईंना विचारलं की घटस्फोटाचं कारण काय होतं? तेव्हा लताताई म्हणाल्या, मी सात भाऊ आणि बहिणीमध्ये सगळ्यात छोटी होते. माझं आणि माझ्या बहिणीचं लग्न एकाच घरात झालं होतं. माझ्या बहिणीच्या दिरावर माझं प्रेम होतं, म्हणून घरातल्यांनी आम्हा दोघांचे लग्न लावून दिलं. पण त्यांना दारूचं व्यसन होतं, त्यामुळे आमचा घटस्फोट झाला. त्यावेळी सुरभी नऊ वर्षाची होती. ती आपल्या आजी आजोबांबरोबर आजोळी राहत होती. तिचं शिक्षण कोल्हापूरला तिच्या मावशीजवळ झालं. आजकाल ती तिच्या मामाजवळ पुण्याला राहून जॉब करत आहे. तेव्हा शारदाताई म्हणाल्या, काही हरकत नाही लता, तुम्ही एवढं कष्ट सहन केलं आहे. तुमच्या मुलीला आमच्या घरी कोणतंच कष्ट सहन करावे लागणार नाहीत. शारदाताईंनी आपल्या कुटुंबातल्या इतर सदस्यांबरोबर चर्चा केली. कोणीही या स्थळासाठी तयार नव्हतं. सगळ्यांनी नाही म्हणून सांगितलं, कारण तिचं बॅकग्राऊंड असं होतं आणि दुसरं सुरभीच्या कुटुंबाचं आणि शारदाताईंचं स्टेटस मॅच करत नव्हतं. पण शारदाताईंना वाटलं, एवढ्या नातेवाईकांमध्ये राहून मोठी झालेली मुलगी खूप समजूतदार असेल. आतापर्यंत स्वतःच्या अपेक्षा मारून जगत होती. आमच्या घरी आल्यानंतर ती अजून हसून खेळून राहील, ऐशो आरामात राहील. रोहनला एकच बहीण होती. तिचंही लग्न झालं होतं. ती कॅनडाला राहत होती.
रोहनला पण वीस लाखांचं पॅकेज मिळालं होतं. शारदाताईंचा नवरा प्रकाशरावांचं स्वतःचा शोरूम होता. आर्थिक परिस्थिती एकदम चांगली. ते दोघेही आत्मनिर्भर होते. त्यामुळे मुलांकडे मागणं तर दूर, सगळा खर्च प्रकाशरावच करत होते. पण सुरभीचा स्वभावच समजत नव्हता. ती खूपच छरीक होती. प्रत्येक गोष्टीवर ओव्हर रिॲक्ट व्हायची. प्रत्येक गोष्टीवरून रडणार. रोहन प्रत्येक वेळी तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असे. पण आज तर हद्दच झाली. आज रोहन आपल्या आईला भेटून घरी पोहोचला तेव्हा सुरभी हट्ट करू लागली की मला एक एक गोष्ट सांग की तुमची आई काय बोलत होती. रोहन तिला शांत करत होता. तिने किचनमधला चाकू घेतला आणि आपल्या हाताची नस कापू लागली. वेड्यासारखी ओरडू लागली. रोहनने तिच्या हातातला चाकू घेण्याचा प्रयत्न केला, पण तिने चाकू सोडला नाही. रागाने रोहनने तिच्या कानाखाली वाजवली आणि चाकू हिसकावून घेतला. रोहनच्या सहनशक्तीचा बांध आता तुटला होता. त्याने आपल्या वडिलांना फोन केला की मी आता सुरभीबरोबर राहू शकत नाही. सुरभीचे दोन्ही मामा त्याच शहरात होते. त्यांना बोलावलं. रोहन म्हणाला, तुम्ही सुरभीला तुमच्याबरोबर घेऊन जा. आज तिने जे काही केलं आहे त्यानंतर मी तिच्याबरोबर राहू शकत नाही. शारदाताई पण तिच्या मामाला म्हणाल्या, तुम्ही काही दिवसासाठी तिला तुमच्याबरोबर घेऊन जा. आम्हाला भीती वाटत आहे. तिने स्वतःला काही करून घेतलं किंवा मुलांना किंवा घरातल्या कोणाला नुकसान केलं तर? त्यांना घाबरून राहायचं नव्हतं, कारण प्रत्येक ठिकाणी महिलांचीच बाजू ऐकली जाते, पुरुषांच्या बाजूने कधीच बोललं जात नाही. सुरभीचे मामा सुरभीला समजवत होते, पण बरोबर घेऊन जाण्यासाठी तयार झाले नाही. मग सुरभीच्या आईवडिलांना फोन केला की तुम्ही येऊन तिला घेऊन जा, नाहीतर लिहून द्या की सुरभीने काही उलटसुलट करून घेतलं तर त्यासाठी तिच्या सासरची लोकं जबाबदार नाही. पण ते तिला घेऊन जाण्यासाठी तयार नव्हते आणि नाही लिहून देण्यासाठी. शेवटी शारदाताई आणि प्रकाशरावांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्याची धमकी दिली. तेव्हा सुरभीचे आईवडील आले. त्यांनी सर्वांना जवळच्या हॉटेलमध्ये बोलावलं. तिथे गेल्यानंतर सुरभीचे आईवडील रोहनना धमकी देऊ लागले. हॉटेलच्या जवळच पोलीस स्टेशन होतं. शारदाताई आणि प्रकाशराव रोहनबरोबर पोलीस स्टेशनला जाऊ लागले. तेव्हा सुरभीच्या माहेरच्या लोकांनी पहिल्यांदाच तयार करून ठेवलेला रिपोर्ट घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलिसांनी रोहन आणि त्यांच्या आईवडिलांना बाहेर बसवलं. सुरभीच्या आईवडिलांनी आतमध्ये जाऊन सुरभीच्या सासरच्या लोकांविरुद्ध खोटी केस केली. हुंड्यासाठी सुरभीला मारलं जात आहे. त्यांनी सुरभीला पण असंच बोलायला सांगितलं होतं आणि तिनंही तसंच सांगितलं. पोलीस अधिकाऱ्यांनी शारदाताई व प्रकाशराव तसेच रोहनला पण आतमध्ये बोलावलं. तेव्हा रोहन म्हणाला, जर सुरभीला तिच्या सासरची लोकं हुंड्यासाठी त्रास देत आहेत, तिला मारत आहेत, मग ती मला सोडून का जात नाही? मी आणि माझे आईवडील आम्ही स्वतः घाबरून राहत आहोत की काही दुर्घटना व्हायला नको. तिचं मानसिक संतुलन बरोबर नाही, पण तिच्या घरातले कोणीच तिला घेऊन जाण्यासाठी तयार नाही. तिच्या मामाने पहिल्यांदा त्यांच्या घटस्फोट घेतलेल्या बहिणीला आणि सुरभीला आपल्या जवळ ठेवलं, पण आता त्यांच्या भाचीला आणि तिच्या मुलीला त्यांच्याबरोबर ठेवण्यासाठी तयार नाहीत. पोलीस अधिकाऱ्यांना सगळी गोष्ट समजली. दुसरीकडे सुरभीच्या आईवडिलांनी खोटी केस करून स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारली होती. चर्चा करून मुलीचं घर तुटण्यापासून वाचवू शकत होते, पण आता तेही करू शकत नव्हते. त्यांनी रोहन आणि त्यांच्या आईवडिलांचा समोर हात जोडले की सुरभीला तुमच्या जवळच राहू द्या, आम्ही तिला समजावून सांगतो. पोलीस स्टेशनमध्ये अर्धी रात्र झाली. रोहन नाईलाजाने सुरभीला घेऊन परत घरी आला. दोघेही एकत्र राहत होते, पण या अटीवर की सुरभीच्या माहेरच्या लोकांबरोबर रोहन आणि त्याच्या आईवडिलांचा काही संबंध नसणार. तिला हवं तेव्हा ती माहेरी जाऊ शकत होती, पण रोहन तिला सोडायला आणि आणायला जाणार नाही. तिच्या माहेरची लोकं खूप प्रयत्न करत होते की आम्हाला माफ करा, पण चुकीची माफी असते, गुन्ह्याची नाही. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि याविषयी तुमचं काय मत आहे तेच लिहायला विसरू नका.